चंद्र भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, पवन सुत हनुमान, शांती हनुमान एकनाथ, पार्वती पते शिव हर हर महा अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.
वीस झाल्या का?
गोपाळ बाबा की जय, भगवान बाबा की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. ऐसे बोलो कपिनाथ पुच्छ वाढविले अद्भुत, जैसा काळ पाश अकस्मात दावे कवळीत जीवासी.
असो सज्जन, कथेचा भाग इथपर्यंत गोड कथा आहे. जगाचा मालक, जगाचा चालक आहे, त्याचा सेवक हनुमानजी. हनुमानजी या ठिकाणी राजा रावणानं पैन टाकली होती. प्रत्येकाला आपले खुर्चीसाठी या ठिकाणी घाबरून गेले होते. अर्ध राज्य देईन म्हणला होता, म्हणून एका पुढे एक सगळे राक्षस आलेले आहेत. अरे सगळे राक्षस आले, हनुमानजीला म्हणले, बाबा अरे आमच्या डोळ्यासमोर पर्वत घेऊन चालला, तुझी काय लायकी काय इथपर्यंत आहे? हनुमानजीनं सांगितलं, मी रामाचा दूत आहे, खंदानी महाराज आहे. ते म्हटलं आम्ही नाही. आ, असं या ठिकाणी आहे. जय श्रीराम असा आवाज केला बरं का. आवाज केल्यानंतर शेपटाचा आकडा असा शेपूट लांबविलं बरं का, कुठपर्यंत राक्षीचं घाबरे झाले. काय म्हणले बाबा?
हाती कवळणी पर्वत पुच्छ उदासी मोकलीत,
मोखलीत
येणे कंदन केले तेत राक्षसात मा राक्षसांत मांडिला.
मांढेला. असं या ठिकाणी शेपटाला आज्ञा दिलेली आहे. पर्वत आपल्या बगला धरलेला आहे. असं या ठिकाणी समजा हात लांबविले बर का, आणि त्या हनुमानजीनं राक्षसा संग युद्ध करायला सुरुवात केलेली आहे. युद्ध म्हणजे या ठिकाणी कोणचं युद्ध आहे बरं का? शेपटा संघ या ठिकाणी आज्ञा केलेली आहे. राक्षीचं म्हणू लागले, बाबा आम्ही मोठे मोठे राजाचे मुलं आहे, आम्ही पैज करून आलेलो, माघारी जातो का नाही? प्रत्येकाला चिंताबडी बोला पुढं.
अरे हा वायू सुत महाबळी यासी नचल्या चकळे,
हा केळे केळे
सत्वर मिळून या सकळे हात फळी मिळवावी.
मेळवावे. अरे हे वायू सुत आहे बरं का. अरे हे वायू म्हणजे हनुमानजी आहे बरं का. हे कुणाला या ठिकाणी समजा ऐकत नाही, म्हणून राक्षसामध्ये बोलणं चाललं, बडे महाराज बोलणं. अरे बाबा हे लाडवा, एकामेका सहाय्य करा, एकामेकाला हात असं लांबवा. चव्हाण महाराज, चव्हाण महाराज बघितले का आनंद झाला मला बरं का. म्हणून या ठिकाणी म्हणले हात लांबवा, हात लांबवून अरे त्या राक्षस हनुमंताला सगळे बांधून टाका रे. काय बघता रे बाबा, राक्षसांची चर्चा आहे. माझा हनुमानजी जय श्रीराम जय श्रीराम असा वाद चाललेला आहे. बोला पुढं.
वेगळाले झुंज करिता रणे नाटोपे सर्वथा,
बोला.
सकळ मिळून या तत्वता मारो आता कपिसे.
कपिसे मारो आता. अरे सगळे एकामेका आपण सगळे गोळा हो बर का.